यशवंत तात्या हा वैयक्तिक कामं करण्यासाठी चांगला माणूस आहे.
बर बर.
आमचा आदेश वाड्यात
जिल्ह्यामध्ये सगळ्यात टॉप लेवलला निधी आणण्याचं काम ही यशवंत माने साहेबांनी केलेलं आहे.
हम्म.
आता कुठनं चोरी करून आणतोय काय आणतोय ते आम्हाला माहित नाही.
हा हा.
पैसा आणतोय एवढं खरं.
नमस्कार, आज आपण पंढरपूर तालुक्यातील खरसुळी या गावात आहे. हा मोहोळ मतदारसंघ येतोय, तर येथील जनतेच्या काय प्रतिक्रिया आहेत आपण थोडक्यात पाहूया. काय नाव?
दत्ता कांबळे, खरसोळी.
गाव? खरसोळी. विधानसभेचं इलेक्शन लागते थोड्या दिवसात, काय वाटतंय आपल्याला, काय कुणाला हवा आहे?
हां, काय परिचय सांगाल त्याची?
परिचारक सांगेल त्याची.
हं,
पण विद्यमान आमदार आता यशवंत आहे इथं,
असं ना काय जिकडं मत टाकायचं सांगाल तिकडे आदेश येईल तसं आम्ही करतो.
आपण काम काय ते काय यशवंत त्याची?
आता काय आहे तीच म्हणायचं, आमदार आहे म्हणल्यावर काम माहितीच ना.
हम्म. बर बर बर.
हं, आमदार आहे म्हणल्यावर काम देणार, आमदार नसेल तर देतच नाही ना.
हा. बर.
मग कशी का असे ना आहे ती आहे ती म्हणतात, आमदारच आहे ती म्हणल्यावर आपण काय बोलायचं, केली तीच म्हणायचं.
हा. कामं केली म्हणाय. बर, ही आता राजू खरे बी कुठं गावात कामं बऱ्याच जणांना दिलेली ती.
चौ नाही त्याचं राजू खऱ्याचा एक नंबर आहे. तसं तसं काय ते आमदार नसून सदस्य नसून ती एवढा निधी टाकतोय, कोण रुपया खर्चत नाही.
हम्म. हम्म.
आज राजू खरे म्हणजे टाकतोय निधी म्हणजे त्याला एक नंबर ना.
पद नसताना म्हणताय, मग कुठनं येतोय पैसा?
कुठनं आता कुठनं चोरी करून आणतोय काय आणतोय ते आम्हाला माहित नाही.
हा हा हा
पैसा आणतोय एवढं खरं, हां ते देतोय ना, साधा नंबर टाकत नाही म्हणून टाक म्हणलं तर.
हा.
आज ते राजू खरे एवढा मोठा प्रत्येक सतरा गावाला आबततोय म्हणल्यानंतर त्याला तसा जास्ती अभिमान त्याचा आहे.
बर बर.
हं,
मग आता काय बदल करायचा काय मग आता
तर होणार बदल, जनता करा म्हणले होणारच बदल ना.
तुम्ही काय करायला ठरवले?
आम्ही परिचारक सांगायला तर करणार.
परिचारक परिचारक कोणाचं म्हणजे तुम्हाला कोणाला सांगितलं असं वाटतंय?
हां, आता त्या अजून निर्णय आमचा झालाच नाही ना.
हम्म.
आमची परिचारक ही पार्टी म्हणजे आमचं आमचं पक्ष म्हणजे परिचारक पक्ष आहे.
परिचारक पक्ष.
हां,
बर. यशवंत त्याचं म्हणजे आता पुढं पाच वर्ष द्यावं असं वाटतंय का तुम्हाला, का बदल कराय?
नाही तसं काही विषय नाही.
हा.
आम्हाला जिकडे परिचारक सांगल मग ते कोण का आमदार होईना, आम्हाला काय घेणं नाही.
हम्म. बर.
आमचा आदेश वाड्यात ना
विद्यमान आमदार किती निधी दिलाय गावाला?
तेवढा आता ते नंबरला विचारा द्या. <laughs> आम्ही चौकशीच केली नाही.
पण गावात निधी तर दिलाय का?
दिला म्हणते आता एवढं खरं दिला हाय गावात पण दिला म्हणते.
दिलाय मग तुम्ही तुम्ही गावात नाही का? मग माहीत असेल की तुम्हाला
कशाचं माहीत आहे काय कागदावर निधी समजा.
कागदावर निधी.
हम्म, समजायचाच कागदावर निधी.
बर.
हम्म,
काय नाव?
मी शंकर पवार, ग्रामपंचायत सदस्य खरसोळी.
ग्रामपंचायत सदस्य आहे काय?
होय होय
मग तुम्हाला गावचा विकास म्हणजे माहीत असणार आहे कुणी केलाय ते.
होय होय, बोला की बोला.
बर, कुणाचा कुणी केला विकास गावचा?
आता विषय असा आहे की आज अ, माझं वय एकोणचाळीस.
बर
मी दोन हजार नऊ दहा पासून भाजपचा कार्यकर्ता होतो, पण भाजपची धोरणं बरोबर नसल्यामुळं आज अ, शेतकरी वर्ग भाजपच्या ह्या अ, धोरणं नीट नसल्यामुळं अडचणीत आलाय.
बर. हम्म. हम्म.
त्यामुळं मी पाठीमागच्या दोन हजार एकोणीस पासून भाजपचं काम बंद केलेलं आहे.
हम्म. बर.
मी आता सध्या शरद पवारचं काम करतोय आणि शरद पवार ही फिरून महाराष्ट्राला नेता, देशाला नेता, अतिशय चांगल्या पद्धतीचा नेता आहे.
हम्म. हम्म. बर
त्यामुळे सर्वसामान्य जनता ही आता पवार साहेबांच्या माग आहे.
बर.
बोला.
बोला.
बर, मग आता आता चालू आमदारचे काय विकास आहे का?
आता यशवंत तात्या माने, आम्ही दोन हजार एकोणीसला यशवंत तात्या मानेलाच मतदान दिलं होतं.
हा हा
यशवंत तात्या मानेने चांगल्या पद्धतीचा विकास केला आहे, पण असा विषय आहे की काही कामं नुसती कागदावर आहे ती.
हम्म हम्म हम्म
आज महाराष्ट्राची तिजोरी लाडकी बहीण योजनेनं आणि ही वरची वरची जी कामं आहे ती नुसतं कागदावर काम आणि नुसतं भुलभुलई आहे.
हम्म हम्म
तर यशवंत तात्या माने जर भविष्य काळात महायुती किंवा भाजपकडनं किंवा पुरस्कृत घड्याळ जर घेतलं तर यशवंत तात्या मानेला मीच नाही तर जनता तर मत देणारच नाही.
हम्म हम्म हम्म
यशवंत तात्या माने तुतारी घ्यायचं म्हणतेत, जर तुतारी त्यांना मिळाली तर यशवंत तात्या माने परत एकदा आमदार शंभर टक्के होणार आहेत.
हम्म हम्म बर, त्यांनी पक्ष बदलावा असं तुम्हाला वाटतंय का?
त्यांनी पक्ष बदलावा असा आता विषय असा आहे की महाराष्ट्राचं म्हणण्यापेक्षा सगळीकडचंच राजकारण गढूळ झालेलं आहे.
हम्म हम्म
विषय असा आहे की यशवंत तात्या माने हा वैयक्तिक चांगला माणूस आहे, पण खालची जी माणसं आहे ती त्यांनी यशवंत तात्या मानेला डायव्हर्ट केलेला आहे.
हम्म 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 हम्म
यशवंत तात्या हा वैयक्तिक कामं करण्यासाठी चांगला माणूस आहे.
बर बर मग त्यांनी पक्ष बदलाव का आहे पक्षात राव?
त्यांनी पक्ष बदलाव मी सांगणार नाही, ती त्यांच्या त्यांच्या दृष्टिकोनात.
तुम्हाला काय वाटतंय, पक्ष बदलावता का त्यांनी?
आता विषय असा आहे की या मोहोळ मतदारसंघात पवार साहेब दगड जर उभा केला तर ती माणूस निवडून येणार.
हम्म हम्म
सर्वसामान्य जनता ही तुतारीच्या माग आहे आणि तुतारीला शंभर टक्के मतदान पडणार आहे. कालचा लोकसभेचा विषय असा होता की भाजपचा गाजावाजा भरपूर होता, पण भाजपला दोनशे नव्वद मतं खरसुळीत पडली ती आणि काँग्रेसला हजार मतं पडली ती.
हम्म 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 हम्म
तर सर्वसामान्य जनतेला सांगायची वेळ नाही, सांगायची गरज नाही की मतदान कशाला करा.
बर
पवार साहेब आणि जे काय महाविकास आघाडी सरकार आहे त्याच्या मागे सर्वसामान्य जनता ही उद्या शंभर टक्के मतं देणार आहे.
हम्म बर. नाव आहे?
नवनाथ सावंत, खरसोळी.
गाव खरसोळी, मोहोळ मतदारसंघ.
हम्म होय.
काय गावात विकास आहे का?
काय विकास नाही आता तुम्ही बघत नाही आता रोड नाही गावाला आणि कशा विकास व्हायचा?
बाकीचा तर काय विकास?
काय काय सुद्धा विकास नाही.
बर,
हम्म ते बदला बदल झाल्यामुळे विकास नाही.
काय बदला बदल
हे हिकडे तिकडे गेल्यामुळं,
म्हणजे कळू दे की काय इकडे
अहो ती भाजपमध्ये गेल्यामुळं विकास नाही गावाचा. हो नाही काय काय दिलं नाही, काय नाही.
गावात काही निधी दिला नाही का आमदार? हा
शेतकऱ्याला रोड नाही तर खाणं लय भरपूर शेती आहे, शेतकऱ्याला वाटा नाही ते जायला.
हा हा
असलं मुर्मीकरण हे असलं काय केलेलं नाही, काय नाही काय नाही
बर बर विकास नाही म्हणायचं. मग आमदार बदलायचा का मग यावर?
काय विकास नाही. बदला जाईल, होईल की.
का बदल होईल का? बर,
तुतारी येणार आमदार निवडून, तुतारीचा.
तुतारीचा तुतारीला कुणाची उमेदवारी मिळावी?
पवार साहेबांना काय कोण उभा करू द्या, ही शंभर टक्के निवडून येणार, शंभर टक्के निवडून येणार.
हम्म बर बर
ऐंशी टक्के गाव पवारच आहे, त्यामुळे सगळी जाणार तिकडे तुतारीला.
हम्म बर.
पवार.
लव पवार, गाव खरसुळी.
हां, खरसोळी.
इलेक्शन लागलंय आमदारकीचं, काय आमदारचा विकास आहे का चालू आमदारचा?
होय, लागलं. काय आता तिकडे हे
सांगा की तुम तुम्हाला काय वाटतंय गावचं?
काय आहे, कसं असतंच करते ती त्या पद्धतीने चाललेलं असते त्यामुळे.
बर, विकास काय म्हणजे झालाय असं वाटतंय, चांगल्या पद्धती झालाय का विकास?
काय नाही विकास कशाचा, तेवढे चार माणसं हाताखाली धरायचं, तेवढंच करायचं, तेवढंच चाललेलं असतं. ते कशाचा विकास आहे?
हम्म बर
तिकडं आमच्या आंबेगानगरला जवळजवळ पंधरा वर्ष झाले राजकारण करते म्हणून पाणी प्यायला मिळेना.
बर
चार चार आपसा चार चार पाईपलाईन करून सुद्धा कशाच इलेक्शन आणि कशाचं राजकारण?
हम्म तुमच्या गावात आता पाण्याचं म्हणताय तुम्ही, इथे तर पाण्याला राजू खरे टँकरही दिलं तर म्हणजे तुमच्या गावाला दिलं का?
नाही नाही, टँकर बिंकरच काय नाही.
दिलं नाही तर ते मग ती मागेल त्याला पाणी दिले, मागेल तर टँकर दिल्या, तर मागेल तर रस्ते.
नाही नाही, आता रस्ते बिस्तेच काम चांगलं केले त्यानं, चालू आहे काम चांगलं करते तेवढं.
हा
कारण असं आमदार बी पहिली होऊन गेली अशी, आमदार व्हायच्या आधी काम करणारा माणूस राजू खरे दिसतोय तेवढा.
हम्म बर कुठले पद नसताना.
हम्म. पद नसताना काय नसताना
बर, मग चालू आमदारनं काय विकास त्यांचा?
चालू आमदारच कशाच हाय, ती चार हाताखाली धरून त्यांची त्यांची कामं चालू असते, तेवढेच काय करणं तेवढं सोडणं.
बर,
हम्म.
तर होईल का करायचाच?
होणार की बदल, काय बदलच होणार आणि त्याचा काय.
बर, कोण होईल वाटतंय आमदार आता?
हम्म. पुढच्या वेळी बसून ते पुढचं माणूस ठरलं.
आ तुमचं मत सांगा, हे बोललं जाऊ द्या.
आम्ही परिचारक गटाची माणसं आहे, त्यामुळे आम्ही परिचारक जे सांगेल त्या माणसाला मतदान होणार आमचं.
हा हम्म बर बर
हम्म.
नमस्कार, महेश आसबे.
काय नाव? महेश गाव खरचोळीस.
खरसोळीस.
आता आमदारकी इलेक्शन लागलंय, काय वाटतंय, काय कोण आमदार हवा?
आमदार काय आता सगळं आतापर्यंत जे आम्ही मतदान करत आलोय काय, प्रत्येक जण येतोय, कोण फेटा बांधणार नाही म्हणतोय विकास केल्याशिवाय, कोण म्हणतोय गावाला येणार नाही, कोण म्हणतोय हार घालणार नाही काय.
हम्म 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 हम्म
मग आतापर्यंत जसं मला जसं कळतं तसं जर मतदान करतो तसं तर असंच घडत आलेलं आहे काय.
हम्म हम्म ह्याच्या अगोदर पालकमंत्री म्हणून लक्ष्मणराव ढोबळे होते, त्यांच्या काळात काय विकास झाला नाही? पालकमंत्री होते की?
पालकमंत्री जरी असले नुसतं फक्त इलेक्शन पुरतं म्हणायचं काय, फेटा बांधणार नाही किंवा हार घालणार नाही.
हम्म हम्म कोण पालकमंत्री?
पुन्हा
मग लक्ष्मण ढोबळेच म्हणलं होतं का?
स्वतः ती सुद्धा म्हणले होते कुणीच काय केलेलं नाही, कुणी काय केलेलं नाही.
हा, चालू आमदार यशवंत तात्या माने.
यशवंत ते म्हणायची तर कधी ओळख बी नाही.
हा
आणि दुसरी गोष्ट कुठं आता म्हणते ती कामं दिली दिली काय दिली असतील काय एक दोघाला, त्यांनीच वाहवा करायचं.
हम्म हम्म बर, मग आता काय बदल करायचा का?
पण बदल शंभर टक्के होणारच की, हो शंभर टक्के होणार बदल.
होईल का बदल? बर
यशवंत माने जेवढं वाहवा सांगते ती ही रस्त्याला मला सांगा जवळजवळ जसं कळतं असं हे रस्ता केलेला जे आहे असाच पडलेला आहे काय, मग कशाला यशवंत मानेचं कौतुक गायचं आहे करायचं आहे.
हम्म हम्म बर बर
<laughs> आणि दुसरी गोष्ट, वर तिकडे एक रस्ता केलाय, त्याच्यावर काळी माती टाकूनच केलाय, मग तिथे तात्याने रस्ता दिला, तात्याने रस्ता दिला, काय करायचं आहे
अगं होते नेत्याने बी बघितलं पाहिजे की तात्या काय प्रत्येकावर बघायला येणार आहे काय?
आपण? तिथं काम तात्याचं लक्ष पाहिजे ना, खाली काम दिलंय आपण म्हणल्यावर कसं केलं पाहिजे, काय केलं पाहिजे, का काळी माती टाकायची ना फुतं त्याच्यावर चिखल करायचा काय.
हा हा हा
काय नाही, तात्या सुद्धा काम का नाही, झिरो काम आहे, काय नाही, उगाच वाहवा चालू आहे तात्या नुसती.
बर.
राम राम.
काय नाव आहे?
बाबासाहेब ताड, खरसोळी.
गाव? खरसुळे.
हा
आमदारकीचं इलेक्शन लागलंय.
होय, लागले की
हा, आता जी ती आमदार व्हायसाठी लय पळापळ कार्यक्रम तेच की राखी बंगाळे आहे, राजू खरे आहे, भावी आमदारच म्हणतात सगळे.
लय ही काय लागलेत बघा, फिक्स आमदार, भावी आमदार, सगळेजण म्हणतात. हा विकास होय, आता बदल हवाय.
काय विकास कोण करेल मग? बर.
भाजप सोडून पवार साहेबाचं जे आहे ना तुतारी चिन्ह, तुतारी वाजवणारा माणूस, ह्या पक्ष उद्धव ठाकरे साहेब, काँग्रेसचं सर्व नेते आणि शरद पवार साहेब आपल्या महाराष्ट्राचा विकास करणारी ही मंडळी आहे.
हा. हम्म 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 बर. तुतारीसाठी मग राजन पाटील बी जाऊन आल्या तर आणि राजू खरे बी दोन वेळा जाऊन आल्या तर पवार साहेबांनी कोणाला द्यायला पाहिजे?
सगळेजण जाते तेव्हा कसं आहे माहित आहे का, कोणाला द्याय पाहिजे स्वच्छ ना फुटणारा.
हम्म
आता बबनदादा सुद्धा चाललाय, पोरला द्या म्हणतोय, मग फुटणाऱ्या माणसाला देऊन का उपयोग आहे?
हा हा. ह्यात कोण वाटतंय तुम्हाला फुटणार नाही असा? राजू खरे वाटतोय का यशवंत ते वाटतोय?
<laughs>
तुम्हाला कोण वाटतंय फुटणार नाही?
काय याचा अंदाज का नाही
नाही, आपलं सांगा की आपलं.
ह्याच्यात का नाही.
हा.
आता नवीन माणसाला मोहोळ मतदारसंघातनं संधी दिली पाहिजे पवार साहेबांनी.
हम्म बर बर.
हा,
मग ती क्षीरसागर म्हणते की मला मिळेल म्हणते तू तरी,
क्षीरसागर म्हणतेत, आणखी हे बंगाळे म्हणतेत, हा राजू खरे बी भेटून आलेत पवार साहेबांना.
बंगाळे म्हणते, राजू खरे म्हणते. हा, मग नवीन माणूस यातला कोण वाटतोय तुम्हाला?
हा नवीन आणखी मागणी आहे की
हम्म तुम्हाला कोणाला द्यावं असं वाटतंय?
आता ह्याच्यात का नाही,
हा,
आपला बंगाळे नवीन आहे, ते बंगाळ्याला दिलं तर बरं होईल.
बंगाळेला कधी बघितलंय का तुम्ही त्याला?
हां हो, इथं अजून सोडून शेजारच गावात आहे.
होय.
हां, त्याचं मागे एकदा सोसायटीचा ते सचिव होता आणि त्याची मंडळी पंचायत समितीला सदस्य होती, मग त्याच्यात घराण्यातला ही आहे.
हा. हम्म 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 बर, म्हणजे बदल हवाय.
हम्म बदल हवा आहे.
बर. नमस्कार.
नमस्कार.
काय नाव?
शिवाजी पवार, खरसोळी.
गाव? खरसोळी. हे मोहोळ मतदारसंघ.
हां,
हा लई उमेदवार भावी उमेदवार म्हणून बोर्ड लागले तुमच्या गावात.
भावी उमेदवार भरपूर आहेत.
हा, मग काय भावी उमेदवार मग आता निवडून द्यायचा का आता चालू आमदारला द्यायचं निवडून?
हं. आता मला सांगा तुम्ही, गाव आधीचं काही जंगल आधीचं?
जाऊ जागे आधी.
गावाला रस्ता नाही आहे का रस्ता गावाला?
हा, नाही.
कसं काय करायचं, कुणाला मतदान करायचं सांगा.
हा, आता तुम्ही काय ठरवले?
जे आरक्षण दिलं त्याला मतदान द्यायचं.
आरक्षणाचा आडपटा कोणाचा आहे?
जरांगे पाटील असेल किंवा
त्यांना त्याला फाटा आडफाटा कोण आणते जरांगे पाटलांना?
जरांगे पाटलांना आणि फाटा काय ही जाणते सगळी जाणते ती बाकीचे
कोण?
नेते मंडळी,
अहो कोण नेते मंडळी काय माहित असतील की नाव?
फडणवीस साहेब हे
हा, आडफाटा आणतात म्हणजे भाजपचा विरोध आहे म्हणायचं.
हम्म, भाजपचे.
मग सत्ता कुणाची आली पाहिजे मग आरक्षण मिळेल?
तसं काय सांगता येत नाही, आरक्षण कोणच देऊ शकत नाही.
हम्म मग मतदान करायचं नाही का? आरक्षण देऊ शकत नाही म्हणजे तुम्ही म्हणताय ते आरक्षण देणाऱ्यालाच मतदान करावे असं तुमच्या बोलण्यात येत आहे. मग परिवर्तन करायचं का?
सगळे आडपटा परिवर्तन होणारच.
हा, आमदारचं परिवर्तन करायचं का सरकारचं परिवर्तन करायचं?
आमदारचं परिवर्तन करायचं.
होय, बर.
राम राम.
काय नाव?
सीताराम काशीनाथ पवार, खरसोळी.
गाव? खरसुळी.
हां.
आमदारकीची निवडणूक लागली आता थोड्या दिवसात.
बर.
भावी आमदार म्हणून लई फिरायला लागले
बर. <laughs>
आता. कोण आमदार करायचा?
आता कोण काय काम करेल त्याला काय द्या करायचं काम आहे, सगळ्याचीच काम आहे ते, काम काय त्याला.
हा, कोणाची काम माहिती? का माहिती सगळीच काम माहिती.
हां.
आता चालू आमदार यशवंत तात्या माने आहेत, त्यांची काम माहिती का?
बर. आहे ती माने आहे ती रस्ते केले तर त्याची काम आहे ती.
गावात काय विकास?
होय, झालं आहे, भरपूर झालं.
आणि तुमच्या गावात तर बरीच सांगते ती विकास नाही तर ते आलंच नाही म्हणजे ती गावात अजून.
बरं बरं आलं कसं नाही.
हा, तुमच्याच गावातली सांगते त्यांनी गावात तात्या कधी आलंच नाही म्हणजे त्यांचा विकास नाही म्हणते ते.
बर. बरं बरं हाही विकास नाही कसं त्याचा केला केला केला.
विकास केलाय म्हणायचं. काय विकास काय?
काही रस्ता रस्ते झाले तर सभा मंडप झाले, त्याचं महादेवा मंदिरापाशी सभा मंडप झाले.
हा, बर. हा, काय ते म्हणायचं आमदारची काम.
आहे ते आहे ते आहे ते काम.
मग गावातले असे काय मग सांगते ते?
काय जे जे त्याचा विषय आहे ते काय जे जे हा.
बर. मग राजू खरेन बी गावात तुमची कामं केली ती म्हणे
काय चालू आहे, त्यांची बी कामं चालू आहे ते, त्याला काय, पण आता नवीन आहे ते.
हा, बर. मग नवीनला संधी द्यायची काय?
हा. ते देतील काय जे त्या विषय आता कोणाला चालेल की दिलं तर काय त्यांना.
नाही, तुम्ही काय तुम्ही काय म्हणताय, नवीनला संधी द्यायची काय? हा, मग चालू आमदाराचा विकास आहे म्हणताय आणि संधी द्यायची म्हणताय.
होय. <laughs>
हा हा, मग संधी कोणाला द्यायची? आमदार चालू आमदाराला द्यायची का आता नवीन येणाराला द्यायची?
चालू आमदारला द्यायची संधी आता, चालू आमदारला संधी द्यायची.
चालू आमदाराला संधी द्यायची. बर. नमस्कार, काय नाव?
नमस्कार. अतुल पवार, खरसुळे.
बर, खरसुळी. आता सध्या निवडणूक लागते थोड्या दिवसात आमदारकीची. अजिती भावे आमदार म्हणून गावात सगळे बोर्ड दिसायला लागले तुमच्या.
होय,
होय. मग चालू आमदाराचा काय विकास आहे का? मग भावे आमदार म्हणजे भावे आमदाराचा लय बोर्ड दिसायला.
भरपूर विकास आहे. ते येणारच आहे, सुगीचा महिना चालू आहे, प्रत्येकजण येणार आहे, म्हणणार आहे.
हा हा, हम्म,
जे तिथं चालू राहणार. आता इलेक्शन आलं म्हणल्यावर चालूच असतंय, ती येणार.
बर. हा, मग आता काय करायचं आता आपण?
हम्म. काय नाही, आमचं गाव यशवंत माने यांच्या पाठीशी राहणार.
तुमचं गाव काय करेल? आता तुमच्या गावात तर सांगते मा तात्या आलंच नाही म्हणते गावात अजून कधी.
हे बघा, जी गावात नसते ते ज्याला माहित नाही ती काय बोलणार आहे.
हम्म
आज आम्ही बोलतोय, आम्हाला माहिती नाही.
हम्म बर.
हम्म. त्यामुळे तात्या असा व्यक्ती की कुठला पक्ष पार्टी न बघता जी जात जे व्यक्ती त्या तात्यांच्या पैसे जातात त्या व्यक्तीला तात्या मोकळ्या हातानं कुठल्या आजूबाजू कुठं डीपीचं काम असेल, कोणी जातं कुठल्या पुढे आला का विचारत नाहीत तात्या, कुठलं म्हणजे नेता आला का विचारत नाहीत.
हां हां हम्म हम्म हम्म
सर्वसामान्य जी कोण जाते तात्यांकडे त्यांच्या मागण्या पूर्ण करतात तात्या.
हम्म हम्म
हां, मी अगोदर आता मी पहिल्यापासून म्हणजे भारतीय जनता पार्टीचं काम करत होतो, परंतु आणि परिचारक पार्टीचा सदस्य म्हणून मी निवडून आलो.
हम्म बर.
सुरुवातीचे जो पहिली काळात आम्ही तात्या म्हणजे असं आहे म्हणून आम्ही जात नव्हतो पहिल्यांदा निधी मागण्यासाठी.
हां
परत एकदा असं गेल्यानंतर मोकळ्या हाताने तात्यानं आम्हाला पाठवलं.
हां
तात्या म्हणले बाबा कुठलं पार्टी पक्ष तुम्ही तुमचा प्रतिनिधी आहे म्हणून तुम्ही माझ्याकडे यायचं.
हम्म
त्या हिशोबानं तात्याने जे आम्ही आतापर्यंत जवळजवळ सत्तर ऐंशी लाखाची मी गेल्यानंतर काम आणली. त्याच्या अगोदर चांगले पुढची जी काय अगोदर बघत होती त्यांनी सत्तर ऐंशी लाख एक ला एक कोटी रुपयाची काम आणली.
हम्म हम्म
आणि या तुम्ही आता जे आला रस्ता ह्या रस्त्याला तात्यांनी निधी दिला.
हम्म हम्म
काही कारणास्तव आमच्या म्हणजे तात्यांची काय यात अडचण नाही, हा वन विभागातनं आमचा रस्ता गेलेला आहे.
हम्म बर.
वन विभागातले पहिले आमच्या ग्रामपंचायतीने जी काय ते क्षेत्र दिलं होतं वन विभागाला, ते क्षेत्र काय झालं होतं की रस्ता सोडून दिलं नव्हतं किंवा रस्त्याची जागा सोडून त्यांना म्हणजे मागणी बाबा रस्त्यापुरतं आपलं क्षेत्र ठेवून देताना असं दिलं नव्हतं.
हां हं
पूर्ण गटच त्यांना दिल्यामुळं वन विभागानं हा रस्ता अडवला होता. हा वन विभाग हा केंद्र शासनापासून की त्यांची परवानगी लागते.
बर. हां
ते आता काय झालंय, तात्यांनी त्यांना सांगितल्यानंतर आम्ही पाठपुरावा केलाय, परवानगीसाठी येईल एक पंधरा ते वीस दिवसात परवानगी येईल आणि राहिलेलं जे रस्त्याचं काम आहे ते चालू होईल.
हम्म हम्म
आणि मुळात दुसरा विषय असा आहे की ह्या सतरा गावाला कोण वाली नव्हता.
हम्म
सुधाकर पंत परिचारक साधारणतः दोन हजार चारला आमदार झाले शेवट.
हम्म
त्यानंतर एक दोन वर्षे थोडा म्हणजे जी काय असेल हा येणारा रस्ता दोन हजार दोन सालाला झाला होता, गावात येणार रस्ता.
हम्म हम्म हम्म
त्यानंतर आज यशवंत मानेंनीच हा रस्ता केला.
बर.
हां, पण आता त्या वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी काही म्हणजे परवानगी नसल्या कारणानं तो थांबवला होता.
हम्म
तर त्याचाही मार्ग असतं तात्याच्या आदेशानुसार पुढं दिलं, अधिकाऱ्यांना बोलवून त्याचे डॉक्युमेंट सगळे सबमिट केले.
हम्म
आम्ही काही जुनं नकाशे वगैरे सगळं देऊन त्याची मंजुरी घ्यायचं काम चालू आहे आणि पंधरा ते वीस दिवसात मंजुरी येईल आणि हा रस्ता होईल.
हम्म बर. बर. म्हणजे वन विभागाने रस्ता अडवलाय म्हणून थांबलाय, पण आपल्या गावातले मतदार म्हणतात की रस्ता तुम्ही आलेल्या रस्त्याला खड्डा बघितले का म्हणतात.
अडवलेला आहे, थांबला तात्याचा काय नाही, ते वन विभागानं रस्ता केलेला स्वतः त्याची कारवाई करून तो रस्ता उकललाय, वन विभागानं उकललाय, त्याची कारवाई दावली आहे, त्या ठेकेदारावर त्यांनी कारवाई केली वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी.
हां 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 हम्म हम्म बर. हां
आणि मग त्यानंतर ते म्हणले बाबा तुम्ही आम्हाला न विचारता केल्यामुळं ही कारवाई तुमच्यावर करताय आम्ही.
बर.
मग त्यामुळे त्यांनी काय केलं, रस्ता उकरला. परत काही थोड्या आम्ही विनंती केल्यानंतर त्यांनी ठेवला.
बर.
रीतसर आम्ही डॉक्युमेंट म्हणलं आम्ही ग्रामपंचायत तात्यांकडनं काय असं मिळून सगळ्या दृष्टिकोनातून आम्ही त्याची परवानगी घेतली आणि पंधरा दिवसाच्या आत परवानगी येईल आणि दिवाळीत काम चालू करतो म्हणले ठेकेदार.
हम्म. हम्म. हम्म.
हम्म.
बर.
आणि दुसरा विषय असा आहे की सतरा गावाला जोडणारे जेवढे रस्ते आहेत आंतरगाव अंतर्गत सतरा गावातलं नऊ अठ्ठ्याण्णव टक्के रस्ते झाले, दोनच टक्के रस्त्याला पण निधी आज जागात दिलेला आहे आणि चालू होणार आहेत काम.
हम्म. हम्म. बर.
ह्या सतरा गावाची अशी दैनंदिन अवस्था होती.
हम्म.
हे जसं मी जन्मल्यापासून बघतोय की असं काम करणारा आमदार पहिल्यांदाच मी बघितलं.
बर.
आणि आज जिल्ह्यात तुम्ही तुम्हाला तर आता तुम्ही सगळीकडे फिरताय, तुम्हालाही माहिती आहे की जिल्ह्यामध्ये सगळ्यात टॉप लेवलला निधी आणण्याचं काम ही यशवंत माने साहेबांनी केलेलं आहे.
बर. हम्म. बर. तर पुन्हा संधी दिली तर राहिलेली कामं होतील का?
शंभर टक्के होणार कामं, कारण तात्यांना माहिती आहे ना तात्याला काम कुठनं कसं आणायचं, निधी कसा खेचून आणायचा. आमदार सगळेच असतात पण नदी खेचून आणण्यात तात्या एक नंबर आहेत.
हम्म.
हे आम्हाला बी जवळून आम्ही बघितले, त्यामुळे तात्यांचं काम एक नंबर आहे.
हम्म.
आणि जनता आता माझ्या पाठीमागं तुम्हाला काम दिसते छत्रपती सुशोभीकरण म्हणून मी पहिल्यांदा सुरुवातीला तात्यांकडे गेलो.
बर. हम्म.
तात्याला म्हणलं बाबा छत्रपतीच्या सुशोभीकरणासाठी चौक आहे आमचा छत्रपती, ही गावातला तुम्ही आपण जे आता उभारलो हे छत्रपती चौक आहे, ह्या सुशोभीकरणाच्या कामासाठी म्हणलं निधी तात्यांना म्हणलं पाहिजे.
बर बर.
तात्या म्हणलं किती पाहिजे? मी म्हणलं तात्या साधारणतः सुरुवातीला एक दहा लाख रुपये तर द्या. तात्या म्हणले ठीक आहे. लगेच मी पी एनला सांगितलं पहिलं काम ती घे म्हणले.
हम्म.
सुरुवातीला सगळी बाकीची कामं मागे ठेवली, पहिलं काम छत्रपतींना मी नाही म्हणू शकत नाही म्हणले तात्या. लगेच तात्याने दहा लाख रुपये मंजूर केले.
हम्म.
काही कारणास्तव म्हणजे आमचं ठरवून नियोजनामुळे थोडं ते काम थांबलं होतं, पण काम चालू आहे आता पाठीमागे आहे ते.
बर.
आणि काय जे अजून लागते तेवढं तात्या म्हणले तुम्ही कधीही सांगा, पाहिजे तेवढा निधी तुम्हाला आपण उपलब्ध करून देऊ म्हणले.
बर.
दलित वस्तीमधल्या कामांसाठी बऱ्यापैकी चांगलं तात्याने तीस पस्तीस लाख रुपये दिलेत.
हम्म.
आमच्या त्या खरसोळा आणि पोरगावच्या शिवावर म्हणजे आमचं सभा आपलं हुसेन साहेब सभा दर्गा आहे, हुसेन साहेब दर्गा.
हम्म.
त्या दर्ग्यासाठी काय झालं होतं, आमच्या हद्दीत हे आहे देवस्थान आहे ते.
हम्म.
मग पोरगावकडून निधी देव दोन आहेत पोरगावला, म्हणजे एक आमच्या हद्दीत आला आणि एक पोरगावच्या हद्दीत आहे. मग अलीकडच्या हद्दीत असल्यामुळे पोरगाववाल्यांना तो काम करता येत नव्हतं की बाबा इकडल्या हद्दीत असल्यामुळे. मग तात्यांना म्हणलं की तात्या मग अल्पसंख्याच्या योजनेतनं तात्याने त्यासाठी दहा लाख रुपये निधी मंजूर केला, ती पण काम आता चालू करायला लागलो.
बर बर. मग आता बदल करायचा का हाय जमणार?
हां नाही ना, हाही हा राहणार. आणि युवा पिढी जी आहे आता कोणी काय बोललं ह्याच्याशी तुम्ही विषयी भाग सोडून द्या.
हा.
आता स्वतः मी सगळ्या गोष्टी बघतोय, परंतु युवा पिढी जी आमची आहे, युवक वर्ग जिकडे कलतोय ते कलाच आमदार होतो हे निश्चितच झाले.
हम्म. हम्म. हम्म.
किंवा कुठल्या राजकारणात युवक पिढी जिकडे आहे ती राजकारण तिकडे होतं.
हा.
त्यामुळे युवक पिढी सगळी यशवंत त्या मान्यांच्या पाठीमागे आहे.
बर.
आता जाणकार लोकांसमोर बोलत नाहीत किंवा काही होत नाहीत, परंतु सगळी जी ए टू झेड लोक म्हणजे तरुण पिढी आहे ती सगळी यशवंत मान्यांच्या मागे आहे.
बर. बर.
हम्म.
काय ना
अमोल पवार,
गाव खरसुळीच.
खरसोळी.
त्या गावचा विकास आहे का?
गावचा विकास आहे.
होय, कुणी केलाय?
ग्रामपंचायत बॉडीने केला आहे.
आपण आमदार न- आमदार असेल की कोणतर?
मग आमदारनं निधी दिल्यावरच केला आहे.
बरं, कोण आमदार?
आमदार यशवंत ते.
म्हणजे गावात दिलाय म्हणायचं निधी भरपूर.
दिलाय.
किती दिलाय निधी?
काय एवढं काय आपल्याला माहीत नाही, तरी पण कामं झाली ती भरपूर.
हम्म हम्म बर, मग आता बदल करायचा का हाय आमदार ठेवायचा?
हम्म. नाही, मतदान करताना आम्ही मनोज दादा सांगतील, मनोज जरांगे पाटील सांगतील त्याला करणार आहे.
बर बर.
हम्म. हे काय आता ग्रॅज्युएशन होऊन स- शाळा पंधरावी सोळावी शिकून सुद्धा शेणच काढतोय.
बर
आरक्षण असतं तर ते आम्हाला नोकरी फिवकरी कुठंतरी लागली असती.
बर.
त्यामुळे मनोज दादा जरांगे पाटील जे सांगतील त्यांना मत आम्ही टाकणार.
हम्म बर.
हम्म.
हम्म.
नमस्कार.
काय नाव?
सिद्धनाथ पवार. हं, खरसोळी.
बर, गाव खरसोळी. गावचा काय विकास आहे का?
होय हाय.
कोणी केलाय?
तात्यांनी.
तात्याने.
हो, यशवंत तात्या.
कोण? यशवंत तात्या? आ गावात तुमची तर सांगते यशवंत तात्या गावात येत नाही म्हणते, ते कधी आलंच नाही ते पाच वर्षात.
गावात गावात येण्यावर आणि ह्याच्यावर काय असते काम आहे ती तात्यांची बऱ्यापैकी.
हा.
आमच्या गावात हे गाव छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाचं काम चालू आहे इथं.
हम्म
परत महादेवाच्या मंदिराला त्यांनी सभामंडप दिलं.
हम्म
रोड वगैरे झाले तसं रोडचे काम.
बर, मग आता काय करायला ठरवले तुम्ही?
तात्या हं, तात्या.
तात्या. आणि गावात लोक म्हणते यायला रस्ता तुम्ही कुठं आलाय, डबरी बघितली का म्हणते ती.
हो, ती रस्ता ह्यानं अडलेला आहे हो, आपल्या फॉरेस्टने अडवलेला ती रस्ता आहे, त्यामुळे थांबलेला रस्ता आहे.
बर, त्यामुळे थांबलाय. बर
रस्ता मंजूर आहे, रस्ता झालता पण ती काही कारणास्तव ती रस्ता जरा हे झाला, उकरला गेला.
बर बर बर.
हं. तशी तात्यांची कामं आहेत. ह्याच्या आधी कुठल्याच आमदारांनी एवढी कामं केली नाही ती, एवढी कामं आमच्या गावात झालीत तात्यांमुळे, यशवंत तात्या तात्यांनी केलेत.
हम्म कुणी केली ती? यशवंत तात्यानं. मग आता राजू खरे बी म्हणते ती मी लय दिले खरसुळेला.
नाही दिलंय ती त्यांची कुठं आता आता ते आलेत नवीन, दिलेत त्यांनी, आता देणार ही एवढं होणारच आहे ना, इलेक्शन आहे म्हणल्यावर.
हा, मग पुन्हा काय इलेक्शन झालं पाच वर्षे.
हा, पुन्हाच काय हो, पुन्हा कोणी काय एकदा पावसाळा निघून गेल्यावर परत पाणी पडतंय का वरनं, असंच होतंय ना.
हा, म्हणजे कोणाच बोलताय तुम्ही?
हा बांगा ह्याचं मला खऱ्यांचं मला असं तसं आता एक हे आलंय ना, त्यांचं बोलतोय ना.
बंगाळे राजू खरे. हा हा हा.
शेवटी हाही होणारच, होणार व्हायचं ते होणार आहे. आता काम त्यांची झाली ती बऱ्यापैकी म्हणल्यावर शेवटी लोकांना पण आता चार माणसं इकडलं तिकडलं बोलणारच आहे ती, कारण ज्याचं त्याचं आता शेवटी मगाशी जसं ते आमच्या ते पवार साहेब बोललं की पाच भावंड सक कोणाचं हे करत नाहीत, तसा विषय.
बर. हा, गावातनं लीड मिळेल का कोणाला?
लेड शंभर टक्के मिळणार यशवंत तात्या, यशवंत तात्यांना
यशवंताला लीड मिळेल. हम्म. आता पुन्हा एकदा यशवंत त्याच.
पुन्हा एकदा यशवंत तात्या. तर अजून दुसरं म्हणलं तर त्यांनी मराठा आरक्षणाचा मुद्दा सुद्धा त्यांनी जरांगे पाटलाच्या मागे त्यांनी हे केलाय, मंत्रालयात उठाव केलाय अधिवेशनात, त्यामुळे अजूनच हे झालं ना.
बर बर. हा हा. बर,
तात्या फिक्सच आमदार, फिक्सच आमदार.
तात्या फिक्सच आमदार. बर.